हॅलो,
एका मुलीला समोसा हवा होता, पण समोसा काय मिळाला नाही, तर वडापाव मिळाले, घेऊन आलोय.
पण मला तुला सांगितलं ना समोसा आण.
मला वेळ झाला ना जायला तिकडे, त्याच्यामुळे मग मिळाले नाही ते असं वाटतंय.
त्याला बोल येताना आण समोसा. वडापाव भेटला तर काय.
आता खाऊयात. आणि मग काय करायचं आज स्पेशल?
आज ना मी बनवणार आहे बर्फी. खूप दिवसांनी अशी इच्छा होती काहीतरी बनवूया. किती दिवस झाले मी काय असं स्वतःहून बनवलं नाही, म्हणून प्रीतला सांगितलं येताना दूध घेऊन ये 1 लिटर म्हशीचं. म्हणजे म्हशीचं कसं जरा जाड असतं ना दूध, त्याच्यापासून आज मी बर्फी बनवणार आहे. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, रेसिपी वगैरे मी लॉकडाऊनमध्ये खूप काय काय बनवायचे हे ना प्रीत, प्रीतला पण खायला द्यायचे, काय ना काय बनवत असायचे. लॉकडाऊनमध्येच मेन म्हणजे मी जेवण बनवायला शिकले. तर आज इच्छा आहे मला चल आज बनवूया, म्हणजे माझ्या मनावर डिपेंड आहे. असं निवांत वेळ असताना जरा मोकळा जरा फ्रेश वाटत असलं की मग काय ना काय चटरपटर बनवत असते मी. तर आज इच्छा झाली की मी बर्फी बनवत. अशी म्हणजे इच्छा होती, बाहेरून आणणार होते मी विकत, पण विचार केला बाहेरून न आणता स्वतःच बनवूया. खूप वर्ष झाले ना प्रीत, 2-3 वर्ष तर गेले मी काहीच बनवलं नाही, म्हणजे बर्फी बनवलीच नाही.
हां,
मला आवडते बनवायला, फक्त जेवणच बनवते.
फक्त जेवण बनवते,
म्हणून विचार केला चल आज बनवूया आणि तुमच्यासोबत शेअर सुद्धा करते. सोपी रेसिपी आहे एकदम. मी तुम्हाला दाखवते कशी बर्फी बनवायची, जर तुमची इच्छा.
होममेड बर्फी विदाऊट मावा.
होममेड बर्फी आहे, तुम्हाला दाखवते. हां, दुधापासून बनवणार, दुसरं काय, दूध आणि साखर पाहिजे आपल्याला बस, आणि ड्रायफ्रुट्स आणि केशर असलं तर आपल्यावर आहे डिपेंड. तर तुम्हाला दाखवतो कशी बर्फी बनवते,
आम्हाला नक्की आवडेल तुझी व्हिडिओ रेसिपी बघायला.
तो स्टे ट्यून. आता पहिले मी वडापाव खाऊन घेते, मग लागते <laughs> कामाला.
काय चाललंय तर मग फायनली
तयारी सुरू झाली रेसिपी.
रेसिपी
तवा ठेवलाय, म्हणजे पॅन आहे, त्याच्यामध्येच करते पटकन. तर एका साईडला दूध आटत ठेवते आणि मग जेवणाची सुद्धा तयारी माझी चालू. म्हशीचं दूध आहे हे,
म्हणजे बॉईल करायचं का?
बॉईल करायचं, त्याला पूर्ण आटवायचं आहे आपल्याला. 1 लिटर दूध घेते, अर्धा लिटरचं सुद्धा घेऊ शकता. 1 लिटरचं जरा जास्त होतं क्वांटिटी खायला, आटून केवढा होतो तो कमी होतो है ना, म्हणून 1 लिटर आणायला सांगितलं तुला. आता हे तुला काम देते मी एक, ढवळत राहायचं फक्त,
घोटत राहा घोटत राहा.
लागून नाही द्यायचं दुधाला.
ओके
आणि मग मी भाजी करते.
चालेल. म्हणजे जेवण एका बाजूला जेवण का?
खायला पाहिजे, मग मदत पण करायला पाहिजे. येस, आता उकळी येऊ दे, लक्ष दे फक्त, माझं पण आहे लक्ष.
ठीक आहे. तर 1 लिटर दूध आहे, आता त्याला आटून आटून त्याच्यात काय काय टाकणार आहेस?
<laughs> त्याच्यामध्ये मी केसर टाकणार आहे आणि साखर आणि ड्रायफ्रुट्स, बस झाली आपली बर्फी.
आणि
पण ते कसं तुम्हाला सांगते हळूहळू.
ठीक आहे.
पहिले दुधाला पहिले आटवते आणि त्यामध्ये केसर का टाकते, वास सुद्धा मस्त येतो आणि कलर येतो मेन म्हणजे बर्फीला. नाही तर पांढरा पण ठेवू शकता, आपल्यावर आहे. कलर वगैरे ऍड करण्यापेक्षा केशर टाकायला चांगलं ना.
केसर पडलेला आहे.
केसर
हा आपल्या रिलायन्समध्ये मिळाला होता ना, रिलायन्स मार्टमध्ये स्वस्त मस्त.
हा, आता मस्त कलर येईल आणि वास सुद्धा मस्त येईल त्याचा. मग कलर ऍड करण्यापेक्षा असं केसर आणलेलं बरं.
छान असं सुगंध येणार आणि मग मी बर्फी खाणार.
ढवळत राहा आता.
ठीक आहे, तर ही तुझी तयारी चालू झाली का?
हा, तोंडली काढलीस ना भाजीला? थोडीशीच आहे, दोघांपुरती भाजी होईल, चालेल.
असे बटाट्याचे काप कर.
थोडी थोडी होतात. अच्छा, भाजी दुसरी
नाही, तीच भाजी, मग हिची भाजी बनवतेस?
नाही, ह्याची भाजी बनवते का? ताजी आहेत ना, मग आता उद्या परत, आणि ऑलरेडी ते मोठे झालेले आहेत म्हणून तुला बोललो.
ठीक आहे, चालेल, ते मी पाहतो.
ओके, दुधाकडे लक्ष दे आता. माणसं कामाला लागलेली आहेत,
बघा रेसिपी कशी वाटते.
चालू आहे.
50% आटलं दूध,
आटतोय अजून.
बाकीचं आहे तर कलर छान असं ह्याच्यातनं कलर सोडतात ते.
कलर हलका चेंज झालेला आहे. केशर कलर सोडतोय, वास पण मस्त येतोय.
केसर येत नाही वर तिकडे. सुंदर असा सुगंध म्हणतात त्याला, सुगंध
ओके, बॉईल होतोय. आणि इकडे माझी तयारी झाली ऑलमोस्ट. आता भाजी करते. कांदा आणि टोमॅटो चिरून झाला, तोंडली सुद्धा कापून झाली. आता करते भाजी पटापट. आणि प्रीत आहे इकडे, त्याला काम दिलंय मी. <laughs>
लागते याच्यात मेहनत थोडी.
लक्ष द्यावं लागतं कंटिन्यू त्याच्याकडे. लागलं तर मग परत असं ढवळत राहावं लागतो, चमचा फिरवावा लागतो. आता होईल तरी पण 15-20 मिनिटं लागतील है ना.
येस, खूप छान झालं.
वासच, सॉरी, सुगंधच.
आज कसं काय पण अचानक तुझ्या मनात आलं
अरे असंच माझी इच्छा झाली, मी चल काहीतरी बनवूया. असं होतं ना कधीतरी इच्छा की चला काहीतरी बनवूया आपण. तर मग विचार केला चल काहीतरी गोडच बनवूया, मग बनवला. मी हे गुढीपाडवाला बनवणार होते, पण चल गुढीपाडवाला आपण श्रीखंड किंवा पुरी काहीतरी करू, पण आज हे बनवूया.
हे पण करू ना,
ठीक आहे, चालेल.
सण आहे आपला, साजरा करायचा.
येस,
तर आपली तयारी झाली की नाही?
गुढीपाडव्याची म्हणजे बायकोला जास्त रेडी व्हावं लागतं, साडी ब्लाऊज सगळं सगळं. ह्यांचं काय शर्ट पॅन्ट घातलं की झालं. आपली
शर्ट पॅन्ट आणि खाकी पावडर चोळायची, फक्त दोन हात फिरवायची की झाली आमची तयारी.
<laughs> पण आमची महिन्याच्या आधीपासूनच तयारी असते की गुढीपाडवा येणार आहे, साडी घ्यायची, हे घ्यायचंय, चालू आहे. ह्याचं काय नाही.
त्याला साज आणि शृंगार असे म्हणतात.
येस, तर ऑलमोस्ट झाली सगळी तयारी आमची, चालू आहे. आता काय 2 दिवसांनी येईल ना, 2 ते 3 दिवसांनी गुढीपाडवा.
तर आपले व्लॉग कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
आणि सबस्क्राईब सुद्धा करा. आपल्याला लवकरच 5000 सबस्क्रायबर करायचे आहेत. आपली फॅमिली जो कुटुंब आहे तो वाढवायचा आहे, है ना.
2000 सबस्क्रायबर पूर्ण झाले.
क्रॉस झाले, मला छान वाटतं. आणि रोज नवीन नवीन लोक मला जॉईंट होतात, सबस्क्राईब करतात आपल्या चॅनलला.
असाच आपल्याला सपोर्ट करा आणि आपले व्लॉग बघत राहा, कमेंट करा.
येस.
कोणीतरी ताई आहे, तिने कमेंट केलेली की तिच्या मुलाला खूप आवडतात म्हणून व्लॉग्स.
हा, तिचा मुलगा आमचे ब्लॉग बघता, मला छान वाटतं ती जेव्हा कमेंट करते ती, की तिचा मुलाला सुद्धा आमचे ब्लॉग आवडतात. छोटा मुलगा आहे वाटतं तिचा. ती कमेंट केली होती त्यांनी, 2-3 वेळा कमेंट केली होती.
असं.
त्यांना पण thank you.
आणि संगीता ताई त्या सुद्धा नेहमी माझे ब्लॉग बघतात आणि मला प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंट असते त्यांची. माझा व्हिडिओ लाईव्ह गेला की मी कमेंट पहिले त्यांची बघत असते की त्यांनी कमेंट केले की नाही, त्यांना कसा वाटला ब्लॉग, तर ते छान वाटतात. त्या नेहमी ताई मला कमेंट करतात. नाव पण कसं आहे बघ, संगीता आणि संगीता, थोडंफार है ना, तर छान वाटतं.
दोघींचं मॅचिंग. छान छान.
तर चला प्रोसेस चालू आहे. थोडं आटवते अजून दूध, तुम्हाला मी भाजी फोडणीला देते. अर्ध्यापैकी जास्त आटलंय दूध, बऱ्यापैकी आटलं. थोडं त्याच्यामध्ये साखर टाकूया आपण. साखर घेतले,
म्हणजे चवीला आपली गोडवा पाहिजे म्हणून.
2च चमचे टाकते, कारण तो आटेल ना. एक चमचा पण माझा छोटाच आहे, ज्यांना जास्त गोड लागतं टाकू शकता, आम्ही कमी गोड करतो त्यामुळे 2च चमचे टाकते, है ना प्रीत? नंतर पाहिजे टाकेन.
हां, साखर टाकायला विसरले तरी पण पिठी साखर करून देखील ॲड करू शकतो आपण.
हा, त्याच्यामध्ये वरतून मिक्स करायचे.
वरचे वर त्याच्यामध्ये मिक्स करायची. आणि मग काय काय आपले असतात ड्रायफ्रूट, काजू, बदाम, पिस्ता असे छोटे छोटे पीसेस करून नंतर मग त्याचं गार्निशिंग करायची.
हा, काजू बदाम ते वरती असं
याच्यामध्ये टाकायचं नाही, ते फुलतात पूर्ण आणि टेस्ट चेंज होते मग त्याची.
फुगतात ते.
एक वेळ
सगळं शेवटला टाकायचं. आता फक्त दूध, त्याच्यामध्ये 2 चमचे साखर टाकले आणि केशर टाकले, that's it, बाकी काहीच नाही टाकलंय.
तुम्ही देखील बनवा, तुमच्या लहान मुलांना पण आवडेल रेसिपी.
हा, घरगुती. आणि याच्यामध्ये काय मिक्सिंग नाही ना, कधी कधी मैदा मिक्स करतात ना ती लोक, पूर्ण असं माव्याचा नसतो ना,
मैदा असतो किंवा हा तो याचा मावा असतो त्यांचा, काय म्हणतात त्याला, भेसळ भेसळ केलेला मावा.
वेगळाच असतो काय. हा, आपलं कसं दुधापासूनच बनवलेलं असतं, म्हणून मी विचार केला घरीच बनवते मस्त. चला मी करते, माझा गॅस चालू आहे इकडे, कढई तापत ठेवले.
झाली तयारी.
कांदा होतो आणि बघ ऑलमोस्ट झालाय, अजून आटवायचंय. पूर्ण असं कडक कडक गोळा होतो त्याचा, तसं करायचंय. अजून थोडं आहे पाणी त्याच्यामध्ये,
आणि इकडे कांदा टाकलेला आहे परत ते.
अजून लागतील 10-15, म्हणजे अर्धा तास लागतो याला पूर्ण दूध आटेपर्यंत.
हां, हळूहळू हळूहळू लागतं, मंद आचेवर थोडासा.
आणि असं हलवावं लागतं, आता खालून लागण्याची शक्यता आहे. आता होईल थोड्या वेळात.
ठीक आहे.
बर्फी रेडी आहे आपली, बघू शकताय दूध आटून आटून केवढा झालेला आहे आणि कलर सुद्धा मस्त आलेला आहे.
छान.
आणि असं कण कण ते दिसतायत. थांब रे,
दाखवते थांब.
कण असे ते दिसतायत पूर्ण, जसा मावा असतो ना तसा. त्याला थंड करत ठेवूया आपण. तूप लावूया. आपली ही रेडी आहे बर्फी, चिकटायला नको म्हणून. आणि आता ह्याच्यावर तिला थंड करत ठेवूया.
ओके.
ओके,
तर झालेले आहे तयार मस्त. अशी तूप लावलेलं आहे.
म्हणजे चिकटायला नको, बाकी काय नाही. आणि टाकायची, जसं तुम्हाला आकार पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता, करू शकता तिला. पण आपण थंड करत जरा ठेवूया. थंड झाल्यानंतर तिला कटिंग करायची. आता थोडा वेळ आम्ही तिला फ्रीजमध्ये ठेवू थंड होण्यासाठी आणि आकार देऊ. मी प्लेनच करते.
कसं वाटतंय मग? रेसिपी फायनली झालेली आहे तयार.
मस्त झालंय, गोड पण परफेक्ट पडलाय. ह्याच्यावरती तुम्ही ड्रायफ्रुट्स टाकू शकता. आता मी टाकते, कापलेच नाहीत अजून, कापायचे, जाड पाहिजे कशी पाहिजे बस.
बस बस बस, बाकीचं मी करतो.
ओके, या मंडळी जेवायला भात बनवलाय आणि तोंडली आणि बटाट्याची भाजी, सिंपल असा रस्सा बनवलाय, जास्त काही बनवलाय नाही. आणि आमचे शेठ ॲज युजल रात्री पण लोणचा घेऊन आले. ह्याला कधी पण द्या आंबट, रात्री कोण खातं का आंबट, तरी पण ह्याला लागतं.
आम्ही खातो.
तो नेहमी त्याला सवयच, तुला सवयच झाली, लोणच्याशिवाय तो राहू शकत नाही.
मला रात्री 2 वाजता
पोरीला जास्त आंबट आवडायला पाहिजे, तुला आंबट आवडतं.
आवडतं आवडतं.
चिंच वगैरे पहिले ह्याला आवडतंच.
रात्री उठायचं आणि चिंचेचा डब्बा ओपन करायचा, मग काय होतं ते मला सांगा.
गप. <laughs> रात्री पण तो लोणचं लागतं त्याला. अरे ब्लर होतोय. ओके, या जेवायला. बर्फी आपली रेडी आहे आणि आमच्या प्रीतला धीरच नाहीये. भांडी घासेपर्यंत संकू काढूया का आपण? बर्फी रेडी आहे. थांब, भांडी घासून होऊ दे, मग आपण खाऊ. ओ, तर आपली बर्फी रेडी आहे.
दाखव तरी कसा आहे तुकडा.
मस्त जाड जाड ठेवलेली आहे. तुम्हाला हव्या तशा शेपमध्ये कापू शकता. आम्ही जस्ट चौकोनच केले, मस्त झाले. आणि जशी आपण बाजारात मिळते ना आपल्याला बर्फी, ती दाणा दाणांवाली माव्याची, तशीच झाले एकदम.
खाऊन तर बघ.
इकडे बघायचं असतं.
यम, मस्त.
मस्त आले. ठीक आहे, खा मग, मला पण दे हा.
जशी हवी तशीच. केसरचा वास येतोय आणि वरती ड्रायफ्रूट टाकले.
आणि सफेद दूध होता आपला, केसरचा कलर आलाय.
पिवळा कलर आलाय सफेद.
दुसरं काही नाही टाकलं आपण.
दुसरं काहीच नाही टाकलंय. आणि 2 चमचे फक्त साखर टाकली, कारण का ती आटून कमी होतं ना दूध म्हणून.
आपण चवीनुसार टाकू शकतो. आणि दूध पण गोड असतो ना बऱ्यापैकी, पाश्चराईज असतं म्हणून. ठीक आहे, तर कशी वाटली तुला?
मस्त वड्या काढल्यात. फ्रीजमध्ये ठेवलं होतं आम्ही. मस्त. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्की ट्राय करा. मस्त होते, पटकन होते मेन म्हणजे जास्त वेळ लागत नाही आणि जास्त साहित्य सुद्धा लागत नाही. फक्त दूध लागतो आपल्याला, साखर तर घरामध्ये असतेच आपल्या, बदाम वगैरे पण असतं. बदाम नाही टाकले तरी नुसती प्लेन केली ना तरी चालते, मस्त लागते.
आजच्या ब्लॉगला लाईक करा,
लाईक करा, तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा मला.
बनवून बघा एकदा आणि मग सांगा कशी वाटली.
ओके, तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye. एकदम डिलिशियस.